नमस्कार मंडळी, तर आपण लहान मुलांचा झबल्याची कटिंग कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण कटिंग करताना काय करायचं, तुम्ही डायरेक्ट कपडावर केली तरीसुद्धा चालते आणि कारण ही एकदम सोपी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आधी असं पेपर कटिंग किंवा कागद जरी घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे बघा, तुम्ही आता ही बरोबर ही माझ्याकडे थोडासा शिल्लक कागद होता, पेपर जरी घेतला तरीसुद्धा चालू शकते. आणि जरी तुम्हाला अंदाजे करायचं असेल तरी मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीनं करायचे. तर बरोबर ह्याची आता लांबी किती आहे, तर 13 लांबी आहे. तर आपलं इथं वरती अर्धा इंच आणि खाली पण अर्धा इंच असं दुमडण्यामध्ये जाणार, तर बरोबर 12 उंची तयार होते. हे बघा एवढी, तरीसुद्धा ही उंची थोडी जास्त तयार होते. आता तुम्ही बघू शकता 12, 1 इंच कमी झाली. हां, तर तुम्ही लहान मुलांचं मोजून बघा, जास्तीत जास्त उंची, कारण आपल्याला जर आता तुमचं 3-4 महिन्याचं बाळ आहे, हां, ती 6 महिन्यापर्यंत सुद्धा ही येऊ शकते. हे बघा, तुम्ही 12 जरी उंची घेतली ना तरीसुद्धा चालतंय, म्हणजे शिवून 11 तयार होते तुमची उंची. आता पहिल्यांदा उंचीमध्ये तुम्ही जरी असं माप घेतलं, आता एखादं लहान बाळ आहे आणि त्याचं जरी तुम्ही कमरेपर्यंत माप घेतलं, ही वरचा झबला आपल्याला तयार करायचा आहे तरीसुद्धा चालू शकते. तुम्ही 11, 12, 13 अशा प्रकारे तुम्ही उंची घ्यायची, 1 इंच शिवण्यामध्ये जाईल. तर मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी मी सांगते. तर आता इथं आपण 5 धरायचं, हां, त्यांचं जे छातीचं माप आहे तर ते 19, 18 आणि 20 अशा पद्धतीनं असतं. जर जास्त हेल्दी बाळ असेल तर त्याची थोडंसं वाढू शकते किंचित एखादा इंच, पण शक्यतो जास्त नसती. तर आता आपण 5 आणि ह्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे मार्जिन 1 किंवा 1.5 इंच, 1.5 इंच भरपूर होते. तर आता इथं मी 6चं माप टाकते. आता तुम्ही हे बघा बघू शकताय, आडवं आपल्याला 6चं टाकायचं आहे, हां, म्हणजे 5 आणि 5 10, 4 बाजूनी बघा तुम्ही मोजून, तर 20 तयार होते आपलं. आणि आता इथं मी उंचीसुद्धा मी तुम्हाला घेऊन दाखवते. इथं 12च घेते, 12, 13. आणि जास्त जर दुमडण्यात घालवलं तरी पण तुमचं मार्जिन जास्त जाणार. आता कोणाची सवय कशी असते की जास्त दुमडायचं, मग आपण दुमडले की तेवढं कापड कमी होणार. आणि कोण लेडीजची सवय कशी असते तर ते कमी दुमडतं म्हणजे. तर आता इथं आपण ह्याचा बॉक्स करून घेऊ बरोबर. आता ही अशी रेष ओढून घ्यायची. जर तुम्हाला व्यवस्थित म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित वाटेल आता मला हे जमतंय, तर तुम्ही डायरेक्ट कापडावरती सुद्धा हे सोपं आहे शिवण्यासाठी. आता हा बॉक्स तयार झाला का, तर आपण इथं आता मुंडा टाकू आणि शोल्डर टाकू.
आता इथं आपण ना इथं शोल्डर घ्यायचं आहे 4, असं 4वरती इथं मार्किंग करायचं आहे. आणि इथं गळ्याची रुंदी तुम्ही दीड किंवा 2 गळ्याची रुंदी घेऊ शकता किंवा 1.75. तर आता इथं मी हे बघा इथं 2 रुंदी घेतली, म्हणजे काही एवढा फरक पडत नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही 1.5 जरी घेतली तरी चालती, 1.75 जरी घेतली तरीसुद्धा चालते. आणि 2च्या पुढे जाऊन देऊ नका, जास्त फाकू नाही, कारण लहान मुलांचं शोल्डर कसं असतं, एकदम लहान असतं. मग त्यासाठी काय करायचं आपल्याला, तुमचं जर बटन असेल ना, म्हणजे तुम्हाला आता हे पुढच्या बटनाचं मी तुम्हाला सांगते, तर बटन जर असेल ना तर मग गळा कमी घेतला तरी चालतो, पण जर बटन नसेल तर परत डोक्यातून जाण्याचा प्रॉब्लेम येतो, मग पाठीमागं परत हुक करावं लागतं. तर मग त्यासाठी आता इथं मी 3.5 ह्याची मुंडा घेतला आहे, म्हणजे ह्याचा. आणि इथं फक्त एकच आकार द्यायचा तुम्हाला, आपल्याला ब्लाऊजसारखं 2 आकार द्यायचा नाही. आणि इथल्या बाजूला पण मी थोडंसं असं अशा प्रकारे डिझाईन करणार आहे, म्हणजे असा झबला, अशी थोडीशी आपली कर्व डिझाईन तयार होते. आणि खाली गळ्याची, आता गळ्याची रुंदी आपण हे बघा इथं 3.5 किंवा 4 घ्यायची. आणि ह्याला आपल्याला, तुम्हाला मी आता आकार दाखवते कशा पद्धतीनं. आधी चौकोन आखून घ्यायचा आणि चौकोन म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपल्या गळ्याचा आकार हा चुकत नाही. ज्यांना येत नसेल ना तर त्यांना परत आता ह्याच्यावरून आपण अशा पद्धतीनं आकार देऊ शकतो. हे बघा, म्हणजे तुमचा जास्त गळा मोठा पण होत नाही आणि छोटा पण होत नाही. आता हे बघा, आणि ह्याला आपण पायपिंग करू शकतोय, परत पुढच्या साईडला बटन टाकू शकतोय किंवा हुक लावू शकतोय. आता आणि कटिंग करताना कधीही आपण काय करायचं, असली कात्री वापरायची. आपल्याला कागद तुमची चांगली कापड कापायची, कात्री वापरायची नाही, म्हणजे काय होतं का आपलं खराब होत नाही. जर तुम्ही कागद कापला तर तुमची चांगली कात्री खराब होते. आता हे संपूर्ण आपण हे बघा हे कटिंग करून घ्यायचं. आणि आता कटिंग केल्यानंतर काय करायचं तुम्हाला सांगते मी. ही पाठीमागचं आपण तुम्हाला जर एकाच ह्याच्यात कट करायचं असेल तर कापडावरती तुम्ही डायरेक्ट हे बघा असं टाकायचं खाली कापड आणि हा टाकायचं, पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा. आता हे सगळं आहे ना, हे असं पाठीमागच्या भागाला आपण कट करून घ्यायचं आणि कट करून घेतल्यानंतर परत समोरचा भाग कापायचा. म्हणजे समोरच्या आता हे आपल्याला समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजे हे गळ्याचं, आणि पाठीमागं आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं, फक्त पाठीमागं हे असं आपण बॅक साईडला ब्लाऊजच्या कसं करतो तशी बॅक साईड कापून घ्यायची आणि गळ्याचा आकार आपल्याला पाठीमागच्या साईडनी अशा पद्धतीने. आता मी दोन दोन कटिंग नाही करत ह्याच्यामध्ये, दोन दोन पेपर वायाला जातात आणि हे लक्षात येतंय, जरी तुम्हाला असं सांगितलं तरीसुद्धा. आता हे आहे ना फक्त असा असा कट करून घ्यायचा, थोडासाच कट करून घ्यायचा किंचित पाठीमागच्या बाजूनी, म्हणजे जास्त कट करायचा आहे. नॉर्मल असं अर्धा इंचाचा ही द्यायचं आणि कट करून घ्यायचा. तुम्हाला हे दाखवण्यासाठी आता पाठीमागं दोन जर केलं असतं तर ते पण फक्त गळ्यासाठी जर तुम्हाला डबल डबल कटिंग करायची, तुमचा डबल वेळ जाणार, डबल कागद जाणार, मग त्यासाठी काय करायचं, पाठीमागचं सरळ घ्यायचं हे कट करून हाय असं, आणि नंतर तुम्ही किंचित नॉर्मल आकार दिला तरी पण चालतंय. आणि आता पुढच्या साईडला काय करायचं, हे बरोबर हे बघा, हे समोरून असं कट करून घ्यायचे आपल्याला. डायरेक्ट हे आधी कटिंग करून घ्यायचं पाठीमागचं आणि नंतर समोरचं सेंटर काढून बरोबर हे कट करून घ्यायचे आपल्याला, नंतर हे जोडायचे. मग आपण इथं बरोबर बटनपट्टी हुकपट्टी तयार करणार आहोत आणि इथं पण, आणि हे बिगर बाहीचं आपण करायचं. तर अशा प्रकारे झबला करू शकतो. तर त्याची कटिंग तुमच्या लक्षात आली का ते सांगा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि नंतर आपण नवीन व्हिडिओ भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.